हॅलो, नमस्कार. मी सुरेखा स्वागत करते तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हे बघा, इथे आम्ही सर्व मैत्रिणी उन्हाळ्यामध्ये भेटलो होतो आणि फिरायला जायचं म्हणून कुठे जायचं तर अगस्त्य कृषी पर्यटन केंद्र सावळीविहीर त्या कोपरगाव इथे आहे. हे छोटंसं mini water Park आहे. तर आम्ही सर्व मुलांसोबत तिथेच गेलो. तिथे बघा, अशा प्रकारे आपण आलो की एंट्री होते, मस्त ढोल ताशामध्ये आपल्या एंट्री कर केली जाते. त्यानंतर मग आम्ही आतमध्ये आलो आणि इथे होते हे एंट्री तिकीट काउंटर. तर मोठ्यांचं आठशे आणि लहान मुलांचं चारशे असं तिकीट होतं तिथे. आणि पा चार वर्षापर्यंत, तीन वर्षाच्या आतमध्ये त्यांना फ्री पण होतं तिथं. पाच वर्षापर्यंत फ्री होतं वाटतं. पाच वर्षाच्या पुढे सर्वांना तिकीट लागणार, म्हणजे मुलांना तिकीट होतं. तर मग आम्ही तिकीट वगैरे घेतलं तिथं आणि त्यानंतर मग आम्ही पुढे निघालो.
इथे तिकीट वगैरे काढलंय. पळायचं नसतं असं. सेल्फी पॉइंट चालू आहे आता इथे. तुम्हाला सीट भेटत नाही, जागा भेटत नाही.
अरे बघ ना पटकन.
आता आम्ही आलो इथे जेवण करायला, नाश्ता करायला. इथे बघा मुलांचं छान आहे असं टेबल्स वगैरे. इथे नाश्त्याचं आहे. नाश्ता आपण बघूया आता. बस देऊ का मी?
लगेच नाही ते खाल्ल्यावरती. तू कांदा आणि पाव नाही घेतला का? पाव घे ना.
का?
आणि ते बोल, भाजी नाही खायची का तुला? मग अजून पोहे घे त्यांच्याकडनं. होय.
नको.
अरे पोहे घे ना मग अजून.
नको ना.
पाव नाही खायचं तुला?
पाव घ्यायचं.
घे मग त्यांच्याकडनं भाजी घे आणि पाव घे. होय.
नाही, तुम्हाला पाव नाही घ्यायची.
खाय ना मग थोडं, एक पाव दोन पाव घे. मी तू माझ्या भाजीमध्ये खाय. आता इकडनं घे. हा मग. हाय, फोटो घेऊ आधी, नंतर व्हिडिओ घेऊ. हिला पण घे ना.
इथे आमचा ना नाश्ता झाला होता. म्हणजे तिथे बघा सकाळचा नाश्ता आणि दुपारचं जेवण हे तिकिटामध्येच इन्क्लूड असतं, कुठेही गेलो तरी आपण. छान आमचं मिसळ पाव पोहे असा नाश्ता करून झाला. त्यानंतर मग सर्वच मुलं लगेच उठलो आणि गेलो पुढे. तर इथे बघा.
इथं मोबाईलचे कवर वगैरे, इथे लॉकर आहे आणि असे टेंट आहे जिथे आपल्याला बॅग वगैरे ठेवायला भेटेल.
इकडे बघा.
साई एकच हात ठेव.
ते बैल पळून जातील असे.
ते
याला पाणी.
मगरी.
तर इथे मग आम्ही आतमध्ये आलो पुलाकडे. तर इथे छान छान अशा राईड्स पण होतात आणि गाण्या कॉपीराईटमुळे मी इथे म्युझिक म्यूट केलेलं आहे. तर इथे बघा साहिलला अशा ट्यूब घेतले, कारण की ना ह्या पुलाची हाईट भरपूर होती की सर्वांनीच मुलांसाठी ट्यूब वगैरे घेतल्या आणि ह्या छोट्याशा राईड होत्या की ज्या मुलां मग इथेच पाण्यात आम्ही पण तिथेच खेळलो आणि मुलं पण तिथेच राईड करत होते. तर बघा त्यानंतर आम्ही मस्त एक छान अशी रील पण बनवली. तर ही बघा.
त्यानंतर बघा इथे आम्ही ना चेंज वगैरे केलं, म्हणजे स्विमिंग पूलचं खेळून झालं आमचं. त्यानंतर मग आम्ही इथे जेवण करण्यासाठी गेलो होतो. तर आणि जेवणाचं पण व्हिडिओ, जेवण खरंच खूप छान होतं. पुरणपोळीचं जेवण असतं तिथे उन्हाळ्यामध्ये आंबेरसाच्या सीझनमध्ये. त्यानंतर मग आम्ही जेवण वगैरे केलं आणि नंतर आहे ना मग आम्ही पूलकडनं जाता तिथे बाकीचं काही भाग आहे बघण्यासारखं, म्हणजे बघा इथे बोटिंग आहे, तिथे झुला आहे, ते सगळं आम्ही बघितलं. त्यानंतर ना तिथे एक असे जादू करण्यासाठी अंकल बसलेले बघा.
देखिए मैडम, आपके सामने जो पेश करेंगे मैडम, जादू नहीं है, हाथ की सफाई है.
तर छान छान प्रकारे आपल्याला ते जादू दाखवतात बघा तुम्ही पुढे.
और देखिए मैडम, ये जादू स्टिक है. और देखो मैडम, हाथ खाली है. जादू स्टिक देखो मैडम, यहाँ पर रब कर देंगे, हाथ पर रब कर देंगे, थोड़ा सा मट्टी उठाएंगे, मून राइट लेकर आओ गुचड़ू. कैच करो मैडम, कॉइन कॉइन में फूक लगाइए मैडम. जांच करो मैडम, कॉइन रियल है या डुप्लीकेट है?
रिअल आहे.
कॉइन सिंगल है या डबल है?
सिंगल आहे.
इधर फेंकिए मैडम. आज देखो मैडम, सिंगल कॉइन की कलाकारी. बोलेंगे वन टू थ्री, लेकर आओ मून राइट.
कसं काय पण
वन वन कॉइन का फोर कॉइन, फोर कॉइन madam के हाथ में देंगे. मैडम दो मिनट इधर आइए,
गायब नको करू फक्त आम्हाला कोणाला.
आप वहीं पर बैठ जाइए सामने.
थांब श्राव, थांब.
मैडम अपना नाम राइट हैंड से कीजिए, राइट हैंड. आज देखो मैडम, वन कॉइन अलग है. कितना कॉइन है मैडम?
तीन.
थ्री कॉइन. थ्री कॉइन से बोलेंगे मून राइट. फूक लगाओ, जोर से लगाइए मैडम, और जोर से लगाइए.
उगा.
हाँ, कॉइन हाथ में पकड़ो, राइट हैंड में मुट्ठी ऐसा बंद करो मैडम, मुट्ठी बंद करो. कॉइन इस कटोरी के अंदर छोड़ दो. कॉइन रखो मैडम, सिक्का.
कॉइन ही नहीं है तो कहाँ रखेंगे?
मजाक नहीं करिए मैडम, कॉइन रखिए.
कहाँ गए कॉइन?
कॉइन नहीं है. स्टैंड अप, आप एक मिनट खड़े हो जाइए madam. One two three four है. देखो मैडम, ये मिल गए. दोनों हाथ ऐसे करो मैडम, थोड़ा अपना लहंगा हिलाइए.
ए बाई ग.
हाँ देखो मैडम, मैडम ने पुरानी आदत नहीं छोड़ी है.
यार जोर आहे तुम्ही जोरी.
मैडम मैडम
नाही का, पण तिने असं काही केलं नाही ना.
आज देखो मैडम, दो कटोरी है, तीन बॉल है. वन बॉल देखिए मैडम, दिल्ली जाएगी. चलो दिल्ली जाओ. मूव राइट, दिल्ली दौड़ जाना, भाग जाना, बॉल दिल्ली गई. ये बॉल देखो मैडम, बम्बई जाएगी. चलो बम्बई जाओ. मूव राइट, बॉल बम्बई गई. ये बॉल देखो मैडम, रिटर्न लेकर आएगी. चलो वापस लेकर आओ. Move right.
आप आपके हाथ में था.
तीन तीन नहीं, एक एक आओ. आज देखो मैडम, ये दिल्ली से आ गई, ये बॉल मुंबई से आ गई, ये बॉल रिटर्न आ गई.
हात चिटकतात ते, चिटकतात ते हाताला.
डबल से देखिए madam, one ball one ball one ball का घर इस वाले डब्बे में बंद कर देंगे और इस बॉल का घर इस वाले डब्बे में बंद कर देंगे और इस बॉल का घर मुट्ठी में बंद. मुट्ठी वाला चला गया, क्यू बॉल. आज देखो मैडम, ये वाला भी गया, थ्री बॉल. आज देखो.
इकडे गेलं की इकडे जाईल का?
नाही तुम्ही तिकडे बसू.
हा बस तिथे बस.
ओ, इकडे बघा ना गाडी.
बर थांब हं. थांब जा बस. पाण्यात हात नाही घालायचं. चाललोय आम्ही बोटमध्ये. साहिल हाय कर.
हाय.
पाय दुखत बरं ये नी. तुझं काढ राहिली का? आमचा एक ग्रुप तिकडे आहे.
पाणी पण घ्या बाजू.
अरे मा वन पीसले वर येऊ राहिला. ए फिरवा बरं का, त्याच्याकडे नका देऊ, ते डायरेक्ट त्याच्या खाली जाईल, डायरेक्ट बोटाच्या खाली जाईल आपली. त्याला त्याला हात सोडायला. आपण राऊंड टर्न मारला बरं मोठा. साहिल दीदीला पकड.
मम्मी, डबल मॅजिक कर.
साहिल इकडं होईना.
डबल मॅजिक बघितलं. काय मम्मी, मॅजिक बघितलं.
हं? ती बोट बरोबर फिरून.
मम्मी, ऍडव्हेंचर मध्ये कधी बस? माझा एक फोटो काढा ना.
मी कसं काढू? मी आता.